बावीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्येत श्रीरामांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यानंतर रामललांच्या नवीन मूर्तीचं दर्शन भाविकांना घेता येणार आहे. पण सध्या अयोध्येत श्रीरामांची छोटी मूर्ती असताना नवीन मूर्तीची गरज काय, असा सवाल काँग्रेस नेते दिग्विजय सिंग यांनी केलाय. त्यामुळे जी मूर्ती सध्या छोट्या मंदिरात आहे तिचं पुढे काय होणार, अशा चर्चांना आता सुरुवात झाली आहे. पण ही जुनी मूर्ती अयोध्येच्या राम मंदिरात कशी आली आणि त्या मूर्तीचं पुढे काय होणार याबाबतची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूया की श्रीरामांची ही जुनी मूर्ती अयोध्येत आली कशी. त्यासाठी थोडीशी पार्श्वभूमी माहीत असणं गरजेचं आहे. इसवी सन पंधराशे अठ्ठावीसमध्ये मुघल बादशाह बाबरचा सेनापती मीर बाकीने विवादित जागेवर एक मशीद उभारली. या मशिदीला एकूण तीन घुमट होते. पण ही मशीद उभारल्यानंतर तत्कालीन हिंदूंनी ह्या जागी श्रीरामांचं प्राचीन मंदिर होतं आणि हीच प्रभू श्रीरामांची जन्मभूमी असल्याचं सांगितलं. मशिदीच्या मुख्य घुमटाच्या खालीच श्रीरामांचा जन्म झाल्याचा दावा हिंदूंनी केला, पण मुघल साम्राज्यापुढं त्यांचा निभाव लागला नाही. त्यानंतर हा वाद पहिल्यांदा मोठ्या प्रमाणावर उफाळून आला तो अठराशे त्रेपन्नमध्ये. त्यावेळी अयोध्येचं नाव फैजाबाद असं होतं. तेव्हा काही हिंदू संघटना राम मंदिराच्या मुद्द्यावरून पेटून उठल्या. प्राचीन रामाचं मंदिर पाडून तिथे मशीद उभारण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. त्यामुळं वातावरण तापलं आणि अयोध्येसह आजूबाजूच्या काही भागात हिंदू मुस्लिम दंगली उसळल्या. त्यावेळी भारतावर इंग्रजांचं राज्य असल्यामुळं त्यांनी या वादग्रस्त मुद्द्यावर एक तोडगा काढला. अठराशे एकोणसाठमध्ये त्यांनी मशिदीच्या आत मुस्लिमांना तर बाहेर एका चबुतऱ्यावर हिंदूंना आपापल्या धार्मिक प्रार्थना आणि पूजा अर्चा करण्याची परवानगी दिली. पण तरीही हिंदूंच्या मनात श्री रामजन्मभूमीच्या जागी मशीद उभारल्यामुळं खतखत कायम राहिली. त्यानंतर थेट आला तेवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचा दिवस. भारताला स्वातंत्र्य मिळून साधारण दीड वर्ष झालं होतं. सकाळी बाबरी मशिदीच्या भोवती हजारो हिंदूंनी गर्दी केली होती. हात जोडून ते बाबरी मशिदीच्या मुख्य घुमटाच्या आत डोकावून पाहत होते आणि त्यांच्या मुखी श्री राम नामाचा गजर होता. त्याला कारण होतं रामजन्मभूमीच्या जागी साक्षात प्रभू श्रीराम प्रकटले असल्याची बातमी. मशिदीच्या मुख्य घुमटाखाली प्रभू श्रीराम आणि सीतामातेच्या छोट्या मूर्त्या लोकांना दिसल्या. ही बातमी उत्तर प्रदेशातच नाही तर संपूर्ण भारतात वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे हीच खरी रामजन्मभूमी असल्याचा दावा हिंदूंनी करायला सुरुवात केली. पण त्या मूर्त्या प्रकट होण्यामागची खरी गोष्ट वेगळीच होती. त्या मूर्त्या प्रकट झाल्या होत्या की ठेवल्या होत्या, नेमकं काय झालं होतं? पत्रकार कृष्ण झा आणि dhirendra jha यांनी लिहिलेल्या Ayodhya the dark night या पुस्तकात लिहिलेल्या माहितीनुसार तेवीस डिसेंबरच्या मध्यरात्री अयोध्येतलं प्रत्येक घर शांत झोपलेलं होतं. पण रामजन्मभूमीपासून काही अंतरावर असणाऱ्या हनुमानगढीवर मात्र वेगळ्याच हालचालींना वेग आला होता. मध्यरात्रीच्या किर्र काळोखातून एक साधू हनुमानगढीवरून खाली उतरतात. त्यांच्यासोबत त्यांचे पन्नास साठ साथीदार असतात. हे सगळेजण बाबरी मशिदीच्या दिशेनं चालू लागले, आपल्यावर सोपवलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी. सगळेजण लपत छपत दबक्या पावलांनी मशिदीपाशी येऊन पोहोचले. त्यांनी मशिदीच्या कंपाऊंडवरून मशिदीत उड्या घेतल्या. अचानक मशिदीच्या एका कोपऱ्यातल्या दाराचं कुलूप तोडलं जातं आणि अंधारात हे सगळेजण मशिदीच्या आत शिरतात.
जे साधू त्यांचं नेतृत्व करत असतात त्यांच्या हातात असते रामलल्लाची फूट दीड फूट उंचीची छोटेखानी मूर्ती. हीच मूर्ती बाबरी मशिदीच्या मुख्य घुमटाखाली ठेवली जाते आणि सकाळी रामलल्ला प्रकट झाल्याची बातमी पसरते. पण ज्यांनी मूर्ती ठेवली ते साधू नेमके कोण होते? त्याच दिवशी सकाळी ayodhya पोलीस ठाण्याचे इन्चार्ज ramdev Dubey घडल्या प्रकारामुळं मोठ्या तणावाखाली असतात. आता लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होण्याची भीती त्यांच्या मनात असते, त्यामुळे ते झाल्या प्रकाराचा एफ आय आर लिहायला सुरुवात करतात. सकाळी सातच्या सुमारास मी जेव्हा रामजन्मभूमीपाशी पोहोचलो तेव्हा कॉन्स्टेबल माताप्रसादकडून मला रात्री मशिदीच्या आत पन्नास ते साठ जणांचा जमाव शिरल्याची माहिती मिळाली. त्यांनी रामलल्लाची मूर्ती आत ठेवली आणि भिंतींवर श्रीराम आणि सीता मातेची केशरी रंगांनी चित्र काढली. ज्यांनी हा प्रकार केला त्यांच्यावर या एफ आय आरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांची नावं होती अभिराम दास, रामसकल दास आणि सुदर्शन दास. अभिराम दास हे मूळचे बिहारचे. पोटा पाण्यासाठी त्यांनी वणवण सुरू केली. नंतर ते साधू झाले. त्यानंतर त्यांनी अयोध्येत येऊन आपलं बस्तान बसवलं. असं सांगितलं जातं की अभिराम दास हे हिंदू महासभेच्या चळवळीमध्ये सहभागी झाले होते. तसंच ते निर्मोही आखाड्याचे सदस्य सुद्धा होते. त्यांनीच दिग्विजयनाथ यांच्या सहाय्यानं रामजन्मभूमीत मूर्ती ठेवण्याची योजना आखल्याचं सांगितलं जातं. अभिराम दास यांनी मशिदीत श्रीरामांची मूर्ती ठेवल्यानंतरच राम मंदिरासाठीचा संपूर्ण लढा खऱ्या अर्थानं सुरू झाल्याचं बोललं जातं. त्याच मूर्तीवरून पुढे राम मंदिराचा खटला लढवला गेला. तीच मूर्ती आजही अयोध्येत आहे. आता बघूया की राम मंदिरात नवीन मूर्ती विराजित करण्यात आल्यानंतर या जुन्या मूर्तीचं काय होणार. राम मंदिराचे मुख्य पुजारी सत्येंद्र दास यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या मूर्ती उंचीनं लहान असल्यामुळं लोकांना लांबून श्रीरामांचं दर्शन घेण्यास अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे सहज दर्शन होण्यासाठी मोठी मूर्ती विराजित करण्यात येणार आहे. या मोठ्या मूर्तीला अचल मूर्ती तर छोट्या मूर्तीला उत्सव मूर्ती म्हटलं जाईल असं राम मंदिराच्या ट्रस्टच्या वतीनं सांगण्यात आलंय. ही उत्सव मूर्ती देशभरातल्या मंदिरांमध्ये नेऊन पुन्हा अयोध्येतल्या राम मंदिराच्या गाभाऱ्यातच मुख्य मूर्तीच्या शेजारी ठेवण्यात येणार असल्याचं सुद्धा ट्रस्टकडून सांगण्यात आलंय. बावीस जानेवारीला पूजेनंतर सगळ्यात आधी गाभाऱ्यात जुनी मूर्तीच विराजमान करण्यात येईल अशी माहिती सुद्धा सत्येंद्र दास यांनी दिली आहे. त्यामुळे मंदिरात नवीन मोठ्या मूर्तीसोबतच छोट्या मूर्तीचं दर्शन सुद्धा भाविकांना घेता येणार आहे. तर हा होता रामजन्मभूमीत असणाऱ्या जुन्या मूर्तीचा इतिहास. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.